नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? तर आज मी माझा डेली व्लॉग शूट करणार आहे. तर सकाळचे 8:30 वाजलेत, जिथे मी शेरडांचं आणि जनावरांचा गोठा झाडून आले होते आणि घरात आल्यावर हे मुलं आज उशिरा उठले, आज रविवार त्यामुळे उशिरा उठले होते. तर हातरून आणि पांघरून आमची तशीच होती. हा घरातला पसारा वगैरे सगळा तसाच होता. तो मी आवरला 10-15 मिनटात आवरून वगैरे घेतला आणि मी माझ्या माझ्या कामाला चालले होते. मला अजून आंघोळ करायची बाकी होते, तर मी त्यासाठी चालले होते. तोपर्यंत माझी चिल्ले पिल्ले मला म्हणतात, हे बघा आहे आमच्याकडे काय. तर हे असे छोटे छोटे स्टिकर आधी आपण चॉकलेट वगैरे खायचो त्यात मिळायचे, तर खूप छान वाटायचे, हाताला वगैरे आपण लावायचो. तर माझी आंघोळ वगैरे झाली होती आणि आता मी चालले होते स्वयंपाक करण्यासाठी. तर आज वहिनी आणि मामी दोघीही जाणार होत्या शेतात. तर आज स्वयंपाकापासून ते सगळं काम करण्याची ड्युटी माझ्याकडे होती. तर मी स्वयंपाक वगैरे केला, राडा वगैरे हा बघा किती पडला आहे, डबा वगैरे भरला त्यांचा आणि आता पसारा आवरण्याची बारी. तर डबा वगैरे भरून झाला, मी त्यांना सांगितलं फोन करून डबा तयार झालेला आहे. तर भांडी, पसारा, अजून स्वयंपाक केलेला राडा, हा टेबल तर सारखा गच्चच भरलेला असतो बाबा, जेव्हा बघा तेव्हा असं. तर पालकाची भाजी मामी नीट करून ठेवली होती, ती पण तशीच होती. बाया आल्या होत्या शेतात खुरपण्यासाठी, तर तिकडेच ते दोघे गेल्या होत्या आणि बाकीची कामांची ड्युटी माझ्याकडे होती. तर किचन वगैरे माझं आवरून मी घेतलं आधी आणि भांडी वगैरे मी घासून व्यवस्थित जाळीत वगैरे ठेवली. आणि मग आता ड्युटी लागते ते कपड्यांची. कपडे वगैरे झाले धुवून, मला वाटतं कपड्याला मला खूप उशीर झाला धुवायला लागायलाच, जवळजवळ 12:45 वाजता मी चालू केलं होतं कपडे धुवायला आणि तोपर्यंत मला हा घरातला राडा आवरायला गेला. तर मी घेतलं घरातले ते कामं सगळी करून. परत हे शेरडींचं ते काम असतंच, त्यांना पाणी वगैरे ठेवणं, त्यांना चारा टाकणं, हे काम आहेच. तर हे सगळं काम झाल्यानंतर मला हे दाखवायचं तुम्हाला, मी जिथे भांडी घासते ना तिथे पुढं ह्या जागेवर आले आहे मोहरीचं रोप. आता ह्या मोहरीच्या रोपाला फुलं तर किती छान दिसतात ना, भारी भारी, आणि मोहरीला शेंगा पण आल्यात मस्तपैकी. तर आता हे तर अजून लहान आहेत बरं का, पिकलेल्या नाहीत ह्या शेंगा. पिकल्यानंतर ह्याची आम्ही मोहरी तयार करूच, तो हे व्हिडिओ मी बनवेन आणि सांगेन तुम्हाला. आणि ही बघा मका आम्ही जनावरांसाठी केली आहे, खूप हिरवीगार आणि दाट अशी मका आली आहे. थोड्या दिवसानंतर जनावरांना खायला टाकायला देखील चालू करू आम्ही. तर घरी होते, कामं वगैरे झाले, जेवण वगैरे झाल्यानंतर हा माझा पसारा मशीनवरचा. तर हा तर सतत असाच असतो. मला लागतं ते सामान मी मशीनवरच ठेवते, सारखं कोण इकडे ठेव तिकडे ठेव. आणि मला ना अशी सवय की मी जिकडे ठेवेन ना ते मला लक्षातच येत नाही मी कुठं ठेवलं, ते विसरून जाणार मी. त्यामुळे मग हे सगळं सामान मी इथेच ठेवते.
तर हा जो ब्लाऊज होता ह्याचं अस्तर पूर्ण चुरगळून गेलं होतं, ते मी इस्त्री करून शिवायला चालू केलं होतं. तर आपण मशीनवर बसणार आणि सारखे आपल्याला कामं कोण सांगणार नाही असं होणारच नाही. तर ही सुई मशीनवर तशीच होती, कोणीतरी घेतली असेल आणि तशीच ठेवली असेल. हा बॉक्स मी कालच नीट व्यवस्थित करून ठेवला होता सगळा. कालही थोडा वेळ आम्ही घरी होतो, रानात आलतो, पण त्याच्या आधी रानात याच्या आधी हे व्यवस्थित करून ठेवलं होतं. कटिंग करून झालती माझी, मी इस्त्री वगैरे केली आणि शिवायला घेणारच. तर मध्ये मध्ये सारखं उठबस उठबस होत होते, त्यातही मी थोडंफार शिवून असं घेतला. तर शिवायला चालूच केला. मला वाटतं मी पुढचा भाग थोडाफार जॉईंट वगैरे करून घेतला आणि कट वगैरे करून घेतला. तोपर्यंत आमच्या मामांजींची ऑर्डर आली. ते ते पण गेले त्याला आमच्या रानात मामींसोबत वहिनींसोबत. तर ते मला म्हणाले की जा आता शर्ट सोडा. आता त्यांना तिकडे ड्युटी लागली म्हटलं त्यांची ड्युटी मला करणं भागच आहे. तर मी उठले, पण त्याआधी मला एक काम ध्यानात आलं. खूप दिवसापासून मला हे दाखवायचं होतं तुम्हाला. मी आरीवर्कचं सामान वगैरे आणलं होतं, स्टँड, ही रिंग, आणि थोडंफार प्रॅक्टिसही केली होती. पण परत रानातले काम इतकी कंटिन्युअसली चालू झाली ना की मला करणंच झालं नाही. आणि त्यातले त्यात आमची चिलीपिली ना इतकी मस्तीखोर आहेत ना की असं काय खाली दिसलं ना तर त्याला पूर्ण खोलून सगळीकडं त्याचं साहित्य जिकडं तिकडं करून टाकतात. त्यामुळे मी वर माळ्यावरच ठेवत असते. माळ्यावर ठेवल्यामुळे बघा किती धुरळा साचला आहे त्याच्यावर, तर माळ्यावर किती असेल. तर मला करायचं तेही स्वच्छ. आता बघू कधी होतं आहे कधी नाही. शेतातले कामं झाले की तेही करून घेईन. तर ही थोडीफार मी प्रॅक्टिस केली होती त्याच्यावर. नेमकी थोडीफार प्रॅक्टिस चालू झाली होती की आणि बंद झाले. आता कधी ह्याला परत माझा हात लागतो आहे आणि कधी नाही सांगता येत नाही. पण बघू म्हणलं संध्याकाळी झाली तर करून. पण त्यासाठी मी तयारी करून ठेवली की ही रिंगची जे कापड असतं ना रिंगच्या आत बसवलेलं, हे खूप टाईट बसवावं लागतं. तर मग मी हे असंच हाताने ओढून ओढून आहे ना टाईट करून घेतलं आणि रिंग एकदम फिट बसून घेतली. सगळीकडून रिंग फिरवत फिरवत चौकडनं असं मी कापड ओढून ओढून ते फिट करत होते. इकडनं ओढलं की इकडनं ढिलं होत होतं. तसंच मी फिट करत करत गेले आणि ते स्क्रू असत नाही ह्या रिंगला, ते स्क्रू पण मी फिट केले त्यामध्ये, पण तरी ते जरा ढिलं ढिलंच वाटतं. तोपर्यंत मामांचा अजून एकदा फोन आला मला की शेरडं सोडायचेत म्हणून. तर मग मी हे एक आवरलं पटपट घेतलं तर तसंच. आणि घेतलेलं परत थोडंफार मला वाटलं आता खूप उशीर होईन आपल्याला हे फिट करताना, हे काय फिट होत नव्हतं कापड त्या रिंगमध्ये. त्यामुळे म्हणलं की आता हे असंच ठेवून आपल्याला शेरडांकडे जावं लागणार आहे. त्यामुळे मी घाई घाई थोडंफार केलं आणि केल्यानंतर मग मी म्हणलं करावं की प्रॅक्टिस का नका करावं, आज पण होईन की नाही होईन. पण म्हणलं बघू, झालं ट्राय तर करणार, प्रॅक्टिस तर काय सोडणार नाही, आपल्याला शिकायचं आहे म्हणल्यावर. तर असो, आता हे शेतातले काम होईपर्यंत तर असंच असणार आहे. ह्याला हात तर काय लागणार नाही, ह्याच्यावर धुरळासारखा बसत तर राहणारच आहे. बघू आता जेव्हा होईन तेव्हा होईन. आणि मी चौकोनं घेत होते. आणि हां, हे जे रिंगला कापड लावलं ना, हे म्हणतात लावणं गरजेचं आहे. का तर ते आपण जे अस्तर त्यात मांडू किंवा कापड जे मांडू ना त्या रिंगमध्ये, ते आहे ना फक्त ह्या रिकाम्या रिंगला बसत नाही. जर ह्याला रिंगला ह्या कापड गुंडाळलं ना तर व्यवस्थित फिट असं बसतं. तर त्यामुळे मग मी आणल्यानंतर ह्याला कापड वगैरे गम लावून कापड वगैरे बसून घेतलं, पट्ट्या केल्या कापडाच्या आणि तशा गुंडाळून गुंडाळून फिट बसून घेतल्या. त्यानंतर हे कापड व्यवस्थित बसायला लागलं. आणि माझी बहीण आहे, तिचं आरीवर्क म्हणजे ती करते ना, तर तिने मला सांगितलं की हे असं केल्याने फिट बसतं. तर माझं पिलू माझ्या शेजारी मला म्हणते, आई तू काय करते? म्हणलं काय नाही, मी माझं काम करते, जा तुम्ही TV बघा जा. ते विचारतात हे काय आहे, का करते तू असं? म्हणलं काय नाही, हे आपण ना डेकोरेशन बनवतो आहे मग ब्लाऊजसाठी. तर तो म्हणला मला पण शिकायचं आहे. म्हणलं बरं शिकवते. तेवढं विचारून तरी तो कुठं शांत बसतोय. हे काय, हे कसं करतात, हे का करतात, त्याचे प्रश्न चालूच झाले. त्याला उत्तरं देऊन मग मी शिरडं वगैरे सोडली आणि रानात निघाले. हा व्हिडिओ संपत आला, पण माझी कामं काही संपणार नाहीत हे मला माहिती झाले. तर असो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, तुम्ही घरी असल्यावर कोणती कामे करता, तुम्हाला कोणतं काम करायला आवडतं, कोणतं काम करायला आवडत नाही, मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.